नवीन चष्म्याचा विचार करता नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहाला. तिथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण तीस टक्के सवलत, पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता सत्याऐंशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं समाज गौरव पुरस्कार जाहीर. पुरस्काराचे चौदावे वर्ष, एक फेब्रुवारी रोजी होणार पुरस्काराचं वितरण. मिरजेत सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त आणि खाजा मीरासाहेब यांच्या दर्ग्याच्या सहाशे पन्नासाव्या उर्सानिमित्त थोर समाज सुधारक प्रबोधनकार ठाकरे यांच्या नावानं दिला जाणारा समाजगौरव पुरस्कार सांगली जिल्ह्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या वीस सामाजिक कार्यकर्त्यांना जाहीर झालाय. त्यामध्ये शिवलिंग छलवादी, सुनीता वाघमारे, रेश्मा कांबळे, रेश्मा इंबडे, ॲडव्होकेट इर्शाद पालेगार, फुलचंद शिंदे, महादेव दबडे, सदाशिव खाडे, नंदकुमार कांबळे, राजू वजीर, गणेश आवळे, तुकाराम बाबा महाराज, चेतक उर्फ नानाभाई कांबळे, अमोल माने, राकेश कांबळे, उदय माळी, डॉक्टर संदीप कांबळे, कृष्णा म्हेत्रे, सुनील तोरणे, नसरुद्दीन नायकवडी आदींचा समावेश आहे. अशी माहिती महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांनी दिली आहे. मिरजेत प्रसार माध्यमांशी गाडे हे बोलत होते. पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमास महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संजय भैया सोनवणे उपस्थित राहणार आहेत. तर सन्माननीय उपस्थिती म्हणून महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य आमदार इद्रिसभाई नायकवडी, जनसुराज्य पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुमितदादा कदम, माजी नगरसेवक गणेश माळी, आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष श्वेत भैया कांबळे, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष महेंद्र जाधव आणि महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष किरण बागडे हे उपस्थित राहणार आहेत. प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर विजयकुमार कांबळे सर, कार्यक्रमाचं सूत्रसंचालक जितेंद्र कोलोफे करणार आहेत. पुरस्कार वितरण कार्यक्रमाचे यंदा चोवीसावं वर्ष चौदावं वर्ष आहे. सदर कार्यक्रम शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक चार वाजता मिरज इथं पटवर्धन हॉल या ठिकाणी होणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे यांनी दिली आहे. यावेळी पुरस्कार समितीचे अध्यक्ष युसुफ शेख, कुमार मेजर कांबळे, अरविंद कांबळे, बक्ष बेपारी, शंकर परदेशी, शहाबुद्दीन शेख, गौतम कांबळे, प्रकाश कांबळे, जयसिंग साळुंखे, मेहबूब शेख, अकबर सय्यद, बबन हलगुरे, मिलिंद मिटकरी, स्वप्नील दंडीनवार, संजय कांबळे, दिलावर बुजुर्ग, सुरेश कांबळे, आनंद माने, रियाज शेख, सागर खाडे, सुभाष दबडे आणि इब्राहिम शेख या पुरस्कार समितीच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाचं संयोजन केलंय.
हा, बोला. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त व मिरजेचे ग्रामदैवत खाजा शमनामीरा यांच्या सहाशे पन्नासव्या उर्सानिमित्त महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने समाज गौरव पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केलेले आहे. सांगली जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील काम करणाऱ्या वीस समाज सुधारकांना पक्षाच्या वतीनं पुरस्कार देण्यात येणार आहे. तरी हा पुरस्कार शनिवार दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस रोजी मिरज येथे पटवर्धन हॉल या ठिकाणी चार वाजता होणार आहे. सदर कार्यक्रमास महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष संजय भैया सोनवणे हे उपस्थित राहणार आहेत. तसेच आपल्या विधान परिषद सदस्य आमदार इद्रिशभाई नायकोडी, तसेच जनस्वराज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, तसेच आरपीआय युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतभैया कांबळे, माजी नगरसेवक गणेश माळी, तसेच सोलापूर जिल्हाध्यक्ष महेंद्र जाधव, तसेच महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष किरण बागडे आदी मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. तर या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून विजयकुमार कांबळे सर हे करणार आहेत. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक जितेंद्र कोलप करणार आहेत. हे पक्षाचं पुरस्काराचं चौदावं वर्ष आहे. यंदाचा पुरस्कार हा प्रबोधन ठाकरे, केशव सीताराम ठाकरे यांच्या नावाने दिला जाणार आहे. तसेच या कार्यक्रमाचे पुरस्कार समितीचे अध्यक्ष युसुफभाई शेख असून महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाचं अतिशय पारदर्शक व देखणं संयोजन केलं आहे. तरी या कार्यक्रमाला मिरजेतील तमाम नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे मी आवाहन जिल्हा अध्यक्ष या नात्याने करीत आहोत.